ज्या देशाची ओळख विश्वगुरू म्हणून होते आणि हो पण का नाही, ज्या देशामध्ये 1600 सालापूर्वी literature, astrology, psychology, law, astronomy, science, इतिहास, maths, architecture, language science, economics, Ayurveda medicine यासारखे विषय शिकवले जात होते. मित्रांनो, भारतात अनेक विद्यापीठे आणि कॉलेजेस आहेत. सध्या वर्ल्डच्या टॉप शैक्षणिक संस्थांमध्ये भारतातील विद्यापीठ शिक्षण संस्था सामील जरी नसल्या तरी एक काळ असा होता, भारत सर्व जगाच्या शिक्षणाचा केंद्रबिंदू होता. मित्रांनो, वैदिक काळामध्ये भारतामध्ये शिक्षणाला खूप जास्त महत्त्व दिले जायचे. म्हणूनच तर भारतामध्ये त्या काळी सुद्धा 13 युनिव्हर्सिटीज होत्या. मित्रांनो, सध्याच्या जगात सर्वात जुनी युनिव्हर्सिटी म्हणून ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीकडे पाहिले जाते. पण तुम्हाला हे माहीत आहे का, त्याच्याही 500 वर्ष आधी भारतामध्ये अनेक युनिव्हर्सिटीज होत्या. त्यापैकीच एक नालंदा युनिव्हर्सिटी, जिच्याबद्दल आपण जाणणार आहोत. नालंदा विश्वविद्यालयाची स्थापना गुप्त साम्राज्यामध्ये कुमारगुप्त प्रथम यांनी इसवी सन 450 मध्ये केली. मित्रांनो, आताच आपण नालंदा युनिव्हर्सिटीच्या स्थापनेबद्दलची माहिती पाहिली, परंतु या युनिव्हर्सिटीचे वैशिष्ट्ये काय होती आणि ही युनिव्हर्सिटी उद्ध्वस्त कशी झाली याबद्दल आपण जाणून घेऊ. सर्वात पहिले नालंदा युनिव्हर्सिटीची काही वैशिष्ट्ये पाहू. त्या काळी म्हणजेच इसवी सन 450 मध्ये जी स्थापना झाल्यानंतरच्या काळामध्ये या युनिव्हर्सिटीमध्ये 10,000 विद्यार्थी एकाच वेळी शिक्षण घ्यायचे. दुसरे म्हणजे इथे 3,000 पेक्षा जास्त विद्यार्थींना राहण्याची निवासी सोय केलेली होती, जे की आजच्या काळातही एका विद्यापीठाला पॉसिबल नाही. मित्रांनो, इथे शिकण्यासाठी फक्त भारतातच नव्हे तर चीन, Korea, Tibet, Japan, Mongolia, Greece या देशातून विद्यार्थी ते शिक्षण घेण्यासाठी येत होते. नालंदा युनिव्हर्सिटी स्थापन कलेची एक अद्भुत अशी नमुना होती. त्यामध्ये असलेले 300 खोल्याचे वसतिगृह, 800 सभागृहे, 100 अध्यापन कक्ष आणि खगोलशास्त्राचा व ग्रह ताऱ्यांचा अभ्यास करण्यासाठी असणारे उंच असे सखोल मनोरे, तसेच 9 मजली ग्रंथालय व 3 लाखापेक्षा अधिक पुस्तके त्या काळी तिथे उपलब्ध होती. नालंदा त्या काळी तक्षशिलानंतरची जगातली सर्वात मोठी व प्राचीन अशी युनिव्हर्सिटी होती. तिच्या अवशेषाच्या स्टडीवरून समजते की 1600 वर्षापूर्वी ती अस्तित्वात होती.
तसं पाहायला गेलं तर मगध साम्राज्यात म्हणजे आजच्या बिहारमध्ये ती स्थित होती.
कुलगुरू, त्या काळी सुद्धा या विश्वविद्यालयाला कुलगुरू ही परंपरा होती. कुलगुरू म्हणजेच चान्सलर हे युनिव्हर्सिटीवरती देखरेख ठेवण्याचं काम करायचे. तसंच या युनिव्हर्सिटीमध्ये शिकण्यासाठी आलेल्या विद्यार्थ्यांच्या भोजनाचा व वस्त्र यांचा सर्व खर्च तिथे असलेले आसपासचे 200 गाव पाहत होती. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे नालंदा ही युनिव्हर्सिटी उद्ध्वस्त कशी झाली, तिचा इतिहास जगापुढे आला कसा, हे जाणून घेऊया.
नालंदावरती अनेक वेळा आक्रमण झाली, ती स्वकीयांची असो किंवा परकीयांचे. यामधून ती कशी तरी सावरत होती. पण त्याच वेळेस एक परकीय तुर्की शासक बख्तियार खिलजी याने इसवी सन 1193मध्ये नालंदा नगरीवर आक्रमण केले आणि त्यानं त्यात नालंदा नगरीसह नालंदा विश्वविद्यालय पूर्णतः तबाह केले. मित्रांनो, हा बख्तियार खिलजी एवढा क्रूर होता की त्याने हजारो धर्माचार्य व बौद्ध भिक्षू यांचा कत्लेआम केला. तसेच मित्रांनो, त्यानं या युनिव्हर्सिटीला आग लावली आणि भारताचा असलेला शैक्षणिक खजाना 3 लाखापेक्षा अधिक पुस्तके व ग्रंथ यामध्ये जाळली गेली. इतिहासकारांचं म्हणणं आहे की 3 महिने नालंदा जळत होती. तसेच विद्यापीठामध्ये असलेले अनेक सुप्त विहार, मंदिरं व स्थापत्यकलेला त्यानं उद्ध्वस्त केलं आणि इथेच शैक्षणिक खजाना असलेली नालंदा युनिव्हर्सिटी मातीच्या पडद्याआड गेली.
मित्रांनो, 7व्या शतकात चीनचे हेनसांग आणि इत्सिंग हे भारतात आले होते. त्यांनी या विद्यापीठाबद्दल लिहिले व सर्व जगासमोर सत्य आणले.
मित्रांनो, भारताचे माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांनी नालंदा युनिव्हर्सिटीला पुनर्जीवित करण्याची संकल्पना मांडली आणि भारत सरकार व बिहार सरकार तसेच अन्य 17 देशांच्या सहयोगातून आज नालंदा युनिव्हर्सिटी पुन्हा नव्याने उभा राहिलेली आहे.
आणि ही सर्व भारतीयांसाठी एक गर्वाची बाब आहे. यातूनच भारत पुन्हा एकदा विश्वगुरूच्या दिशेने वाटचाल करत आहे.
अभी जब G20 में विश्व के मेहमान आए तो मैंने नालंदा की एक तस्वीर रखी थी वहां, और जब मैं दुनिया को लड़कों को कहता था 1500 साल पहले मेरे देश में दुनिया की उत्तम से उत्तम यूनिवर्सिटी हुआ करती थी, सुनते ही रह जाते थे। लेकिन हमें उसे प्रेरणा लेनी है, पर प्राप्त तो अभी करके रहना है।